नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण 23 लाख EPS 95 पेन्शनधारकांसाठी खुशखबर, पेन्शनधारकांना मिळणार मोठा लाभ याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये केंद्र सरकारने कर्मचारी पेन्शन योजनेत मोठा बदल केला आहे. या अंतर्गत 6 महिन्यांपेक्षा कमी अंशदायी सेवा असलेले कर्मचारी देखील EPS 95 pension फंडातून पैसे काढू शकतील. याचा डायरेक्ट फायदा खाजगी क्षेत्रातील काम करणाऱ्या जवळपास 23 लाख कर्मचाऱ्यांना होणार आहे. दरवर्षी कर्मचारी पेन्शन योजनेचे लाखो कर्मचारी सदस्य निवृत्ती वेतनासाठी आवश्यक 10 वर्षांची अंशदायी सेवा देण्यापूर्वीच योजना सोडतात. EPFOने EPS 95 pension फंडाच्या तरतुदीनुसार अशा सदस्यांना पैसे काढण्याचा लाभ दिला आहे. या अगोदर EPFO सदस्यांना 6 महिने किंवा त्यापेक्षा जास्त अंशदायी सेवा पूर्ण केल्यावरच पैसे काढण्याचा लाभ मिळत होता. 6 महिन्यापूर्वी कर्मचारी निवृत्ती वेतन योजना सोडलेल्या सदस्यांना त्याचा लाभ मिळत नव्हता. यामुळेच अनिवार्य सेवा देण्यापूर्वी निवड रद्द करणाऱ्या सदस्यांचे अनेक दावे फेटाळण्यात आले. अहवालात म्हटले आहे की 2023-24 या आर्थिक वर्षात 6 महिन्यांपेक्षा कमी अंशदायी सेवेमुळे पैसे काढण्याच्या लाभाचे सुमारे 7 लाख दावे फेटाळण्यात आले. प्रत्येक महिन्याच्या सेवेचा विचार करून त्या प्रमाणात पैसे काढण्याचे फायदे दिले जातील याची खात्री करण्यासाठी सरकारने आणखी एक सुधारणा केली आहे. EPS पेन्शनच्या या सुधारणेमध्ये अशा सदस्यांचा समावेश आहे ज्यांनी योजनेच्या पात्रतेसाठी आवश्यक सेवा दिली नाही किंवा ज्या सदस्यांचे वय 58 वर्ष पूर्ण झाले आहे. आता काढता येणारी रक्कम सदस्याने किती महिन्यांची सेवा पूर्ण केली आहे आणि ज्या वेतनावर EPS योगदान प्राप्त झाले आहे त्यावर अवलंबून असेल. कर्मचारी पेन्शन योजना म्हणजे काय? संघटित क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी 1995मध्ये EPS pension fund सुरू करण्यात आला. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी योजनेसाठी पात्र असलेले कर्मचारी देखील पेन्शन योजनेसाठी पात्र आहेत. कामगार आणि रोजगार मंत्रालयाच्या अंतर्गत कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनाद्वारे संचालित या निधीमध्ये नियोक्ते आणि कर्मचारी दोघेही योगदान देतात. या कर्मचारी पेन्शन योजनेअंतर्गत पेन्शन सुरू करण्यासाठी किमान 10 वर्षे अंशदायी सेवा आवश्यक आहे. गट विमा योजना बंद. EPFOने 1 सप्टेंबर 2013 नंतर सेवेत रुजू झालेल्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ग्रुप इन्शुरन्स स्कीम अंतर्गत मिळणारी वजावट त्वरित प्रभावाने बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. आत्ताच EPFOकडून यासंदर्भात एक परिपत्रक जारी करण्यात आले आहे. 1 सप्टेंबर 2013 नंतर सेवेत रुजू झालेल्या सरकारी कर्मचाऱ्यांवरच या निर्णयाचा परिणाम होणार असल्याचे सांगण्यात आले आहे. त्यांच्या पगारातून केलेली कपात त्यांना परत केली जाईल. या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांच्या पगारात काही प्रमाणात वाढ होणार आहे. कर्मचारी पेन्शन योजनेत ही योजना 1 जानेवारी 1982 रोजी सुरू झाली. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.